गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. तर जायचं आहे आपल्याला गावाला आणि त्याच्यामुळे थोडीशी गडबड सुरू आहे. आणि आंघोळ ते झाली, झाडझूड झाली. चला म्हणलं आता थोडंसं आवरावर करावी आणि ड्रेस घालून निघायचे बाहेर. ह्यांची पण गडबड चालली होती, आवर पटकन, किती उशीर करायली. आणि त्यांचंही बरोबर आहे की लांब जायचं म्हणल्यावर थोडंसं पटकनच गेलेलं चांगलं राहते, कारण लवकर वापस पण यायचं असते संध्याकाळच्या अगोदर. आणि निघालो आम्ही. ह्यांनी गाडी काढत होते तोपर्यंत मी लॉक ते लावून घेतलं आणि फुलं पाहिले आणि फुलांकडं माझं लक्ष गेलं. म्हणलं अरे छान येईलेत ना फुलं, पावसाळ्यामध्ये सहसा फुलं हे कमी प्रमाणात येतात. आणि सकाळची वेळ कधीच लवकर कटते ते कळत नाही. बघता बघता आम्हाला सहा वाजले निघायला. आणि गणपती बाप्पा मोरया केलं आणि गाडी सुरू केली, कारण की पटकन गेलं तर पटकन येऊत. आणि सकाळची वेळ एवढी छान वाटते, एवढं फ्रेश वाटायला होतं. ओम नमः शिवायचे गाणे लावले होते आणि त्याच्यावर आम्ही चाललो होतो. आणि ह्यांच्या मनात आलं की चला आपण ना आज महादेवाचं दर्शन घेऊ, फ्रेश आहे सगळं वातावरण, आंघोळ बिंघोळ छान झालेली आहे आणि आपण दर्शन घेऊ, नंतर मग आम्हाला जायचं आहे ननंदबाईच्या इकडं. आणि मस्त मग सकाळच्या वेळेला कसं असं देवदर्शन घ्यायलाही छान वाटतंय. आणि परळीला जाताना एवढे घाटातला रस्ता आहे, एवढं छान वाटतंय. आणि पोहोचलो आम्ही मंदिरामध्ये आणि सकाळच्या वेळेला थोडीशी गर्दी कमीच होती, नाहीतर इतर वेळेला एवढी गर्दी असती तिथं की अजिबात एक एक वेळेला तर दर्शन होत नाही. आणि हे आषाढ महिना असल्यामुळं तर ठीक आहे, पण श्रावणा श्रावणामध्ये तर खूप गर्दी असते की चार चार पाच पाच तास लागत असतील, एवढा वेळ होतोय. आणि आता म्हणलं चला दर्शन घेता येते, मध्ये तर काही शूट करू देत नाहीत ते, म्हणूनच मग बाहेर दर्शन ते मध्ये दर्शन ते व्यवस्थित घेतलं आणि बाहेर आल्यावर थोडंसं शूट केलं. मला घ्यायचे होते हातातले दोरे, कारण मला मंदिराच्या तिथं गेलं ना मला दोरे घ्यायचा भारी नाद आहे. हातामधले जी दोरे घेतल्याशिवाय मी तर बाहेर पडत नाही जवळपास. आणि गेलो आम्ही ननंदबाईच्या इकडं. ननंदबाईचं घर थोडंसं गावाच्या बाहेर आहे आणि त्यांना घेऊनच आम्हाला जायचं आहे गावाला. त्याच्यामुळं अगोदर मंदिरात दर्शन ते घेतलं आणि आलो त्यांच्या घराकडं. आणि पाहिलं तर काय, पूर्ण त्यांच्या पारिजातकाचा सडा पडला होता आणि अख्खा सडा दरव दारामध्ये न पडता ते पूर्ण गाडीवर पडला होता. जसं आपण ऐकतो पहिल्यापासून तसेच ते कथा असते की एक झाड लावत आणि एकाच्या दारात फुलं पडतात, तशा टाईप झालेलं दिसलं मला ते. आणि खूप छान फुलं होते. आणि मग त्यांनाही घेतलं आता की चहा घेतला त्यांच्या घरी मध्ये जाऊन चहा घेऊन आम्ही निघालो, कारण त्यां त्यांनाही घेऊन जायचं होतं. आणि गप्पा मारत मारत कधी आपला वेळ कटते कळत नाही आणि छान वाटते, फ्रेश वाटते. आणि सगळेजण असल्यानंतर तर खूप मजा येते बरोबर कुठेही फिरायला करायला. आणि थोडंसं नंतर पुढं गेल्यावर ट्रॅफिक सुरू झालं होतं, पण ते ट्रॅफिक ह्याच्यासाठी होतं की तिथं बीट आहे म्हणतात की माजलगाव आहे आणि बीट आहे तिथं ते होलसेलनी एवढे मोठे ते कांदे होते, लिंब होते आणि त्याचं पीठ होतं. ते खूप मोठं मार्केट आहे. आणि मलाही मनात वाटायला लागलं होतं की यांना म्हणावं की आपण कांदे घ्यायचे का. आणि मला तर असं होलसेल दिसलं तर मला कंट्रोलच होत नाही, पण नको सकाळच्या वेळेला उगाच कशाला चिड म्हणजे काय चिरडीला आणायचं, म्हणून मी नाही काय यांना म्हणले. आणि आम्ही पुढं निघालो. मग थोडीशी ट्रॅफिक बी कमी झाली नंतर. आणि आम्हाला पाहायचं होतं की कुठं हॉटेल छान भेटतं का, कारण जवळपास आम्हाला निघून आता दोन अडीच तास झाले ते, साडेनऊ वाजत आलते. आणि मग नाश्त्याची वेळ झालेलीच आहे, गोळ्या हे खायच्या असतात. आणि चला म्हणलं मग हॉटेलचा शोध घेत घेत पुढं निघालो होतो आम्ही. आणि मस्त एक हॉटेल छान दिसलं तिथं आणि छान वाटलं त्या हॉटेलला पाहून की शुद्ध शाकाहारी हॉटेल होतं, स्वच्छता दिसली हॉटेलच्या साईडला. आणि अशा हॉटेल बघितले की कसं असं अजिबात घाण हे वाटत नाही, छान वाटते मनालाही, फ्रेश वाटते आपल्यालाही. आणि जसं आपण नेहमी म्हणतो की आवडीचं जे पदार्थ आहे, आता मी तर कित्येक वेळेस सांगितले, माझी ऑर्डर घेतली तर मी डोशाशिवाय दुसरं काही मागवत नाही, मला डोसाच आवडते. आणि आम्ही दोघींनी डोसा घेतला आणि त्या दोघांनी घेतला उत्तप्पा, कारण त्यांना उत्तप्पा जास्त आवडते यांना पण. तर त्यांचे त्यांचे डिश आलेत आणि नाश्त्याला सुरुवात केलेली आहे. आणि क्वालिटी छान होती नाश्त्याची, खरंच क्वालिटी छान होती आणि क्वांटिटी पण भरपूर होती, कारण डोसे खूप मोठे मोठे होते त्यांचे. उत्तप्पा पण पाहू शकता तुम्ही किती मोठा आहे. आणि बाहेर आपण नाश्ता करताना भजे घेतल्याशिवाय राहत नाही म्हणल्यासारखं नाश्ता कंप्लीट होत नाही. आणि ह्यांना तर आमच्यात भजे खूप आवडतात. आणि जर कोणी येणार असेल तर नक्की त्या हॉटेलमध्ये जा, खूप छान हॉटेलची सर्व्हिस होती, छान होतं त्यांचं हॉटेलही. आणि मग म्हणलं चला आता चहाही घेतला मस्त कडक, सगळेजण फ्रेश झाले नाश्ता झाल्यामुळं, गोळ्या बिळ्या खाणं झाले असतील त्यांच्या सगळ्यांच्या. आणि निघालो आता आम्ही पुढं, कारण आम्हाला जायचं आहे आज संभाजीनगरला. संभाजीनगरमध्ये आमच्या जाऊबाई आहेत मोठ्या आणि जाऊबाईकडे जायचं होतं. मग आम त्यांची जोडी पण निघाली आणि आम्ही पण म्हणलो की चला सगळे मिळून जाता येते. आणि आमच्या नणंदबाईंनी नवीन घर पण घेतलेलं आहे, मग त्यांना त्यांच्या घराकडं पण जायचं होतं थोडंसं आणि इकडं पण भेट घ्यायची होती. तर आम्ही सगळेच मिळून निघालो आणि गप्पा गोष्टी करत बाहेरचे नजारे बघत तर कधी मला तर वेळ जाते. आणि मस्त गाणे असतात गाडीमध्ये छान आपले जुने ऐकायचे आणि गाण्याच्या ह्याच्यावर तर कधी वेळ कटते आपल्याला नाही कळत. आणि नाश्ता बिष्टा झाल्यामुळं कसं सगळे निवांत होते, सगळे अशा जुन्या आपल्या आपल्या काळातल्या गप्पा काढत होते आणि छान एन्जॉय करत होते. आणि पोहोचलो आम्ही त्यांच्या घेतलेल्या घराकडं. मस्त असे अपार्टमेंट होते, खूप अपार्टमेंट आहेत आणि खरंच खूप आव संभाजीनगर हे खूप वाढलेलं आहे. आणि गेलो तर आम्ही, कारण त्यांचे कालच किरायदार आलेत नवीन, म्हणून त्यांनाही त्यांच्याशी बोलायचं होतं थोडंसं. मी पण घर पाहिलेलं नव्हतं, चला माझंही घर पाहण्यात येणार होतं.
ते पण काल रात्री शिफ्ट झालेले, त्यांचाही राडा होता घरामध्ये खूप, कारण त्यांचंही काय आवरणं झालेलं नव्हतं. आणि घर हे पाहणं झालं आणि म्हणलं चला आता जायचं आहे आम्हाला आमच्या जाऊबाईच्या घरी. आणि मग त्यांच्याशी थोडंसं बोलणं बिलणं झालं, गेलो आम्ही आमच्या घरी. आणि आमच्या जाऊबाईनं सगळ्यांचा एवढ्यांचा स्वयंपाक एकटीनं केलता. आम्हाला जायला वेळ झालेला होता खराच, आणि त्यांनी अख्खा सगळा स्वयंपाक एकटीनं केलता. छान झालता, मोदकाची भाजी स्पेशल झालती आणि खूप छान झालती ती भाजी. सगळं हे बघू शकता तुम्ही स्वयंपाकाचा राडा. आणि नंतर थोडंसं आवरणं हे झालं, आम्ही गप्पा छप्पा मारल्या, कारण गेल्यानंतर आपल्या बायकाच्या गप्पा काही संपत नाहीत. आणि नंतर त्यांच्या गॅलरीमध्ये येऊन उभारली मी, तर दत्त मंदिर अगदी घराच्या समोर आहे. खूप छान वाटते, फ्रेश वाटते, चहल पहल असती चोवीस तास त्यांच्या दारामध्ये. आणि बाल्कनीमध्ये बाल्कनी गार्डन होतं आणि झाडं हे पाहिल्यानंतर तर माझं तर काही राहत नाही, मला तर झाडं ही खूप आवडतात, माझ्या जवळचा विषय झाडं.